राम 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 अहो सर, रिटायर झालाय तुम्ही, मला जी फुकटची पेन्शन खायला मिळायला लागली का नाही ती तुम्हाला मी आठवणा झाली, म्हणून आज काय केलं, पाच खोऱ्यात जाऊन भेट घ्यायची सरांची म्हणलं आलो.
राम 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 बापू. हा, असं असं.
बरं, कसं काय चाललंय तुमचं?
अतिउत्तम.
उत्तम.
खालनं वरनं बाकी सर्व ओके आहे.
खाली वरनं नवा काय आता रिटायर झाला म्हटल्यानंतर काय तर वळवळतंय माणसाचं.
नाही, चौ बाजूनी, चौ बाजूनी चांगलं आहे. नाही नाही, वळवळायचं राहिलं नाही आता.
मग ते नवं योजना काहीतरी असते.
पण ती हा नवीन काय तर डोक्यात कल्पना येते.
हा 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 बरं, मग कशी काय कल्पना केली आहे का आता या पैशाचं काय का?
हा बापू, ही पैशाचं काय करूया म्हणून सारखी मनात चिंता आहे.
हा बरं, कसं काय करायचं मग त्या?
रात्रभर विचार केला ह्याच्यासाठी काय करूया असं वाटायला लागलं.
हां हां बरं, मग
पेन्शनवर काय जमनाच.
मग
मग असं ठरवलं, काहीतरी म्हटलं कुठंतरी घबाळ मारायचं.
हां लोक बस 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 बस.
डोक्यात आयडिया आली आणि अशी बापू डोक्यात आयडिया आली तसा पळतच गेलो दत्तू अण्णाकडे.
हां का?
आपला दत्तू अण्णा.
होय.
हा, आणि तिथं तुम्हाला माहीत आहे मोठाच्या मोठा मसा तबेला, हा रेड, आणि ती नऱ्या रेडा आणि ती हा केऱ्या दोन.
अहो, 100 म्हशीचा तबेला आहे, 10-15 रेड जोरात आहे जोरात. हां, अहो ती दोन्ही रेडं अण्णांचं जीव जीवलग की.
आणि मग अण्णाला म्हटलं रेड मला एक दिवस पाहिजेत.
बर.
अण्णा माझा मित्र.
हां
सर म्हटले कशासाठी पाहिजेत, काही विचारू नका म्हटलं, एक दिवस दोन रेड माझ्याकडे पाठवून द्या, लगेचच घेऊन जावं म्हटले.
बस बस. मग हां,
जसं रेड घेऊन आलो तसं भवानीच्या देवळाच्या पाठीमागं बांधलं मैदानाला.
त्या मैदानात शाबास.
हा, असं टवकारलेलं रेड बघून भरलेलं नुसतं इकडं तिकडं.
अहो ते काय रेड बारका आहे तुम्ही.
सरांनी रेडं आणलं म्हटल्यानंतर येणार जाणारी लागली लोक बघायला.
हां हां, अहो सरांना रेडं कशाला आणलं?
बापू हा रेडं कशाला आणलं?
हां बर.
आता म्हणलं हे रेडं झालं बरोबर दोन, याला गाडी रेड्याचीच पाहिजे, बैलगाडी चालणार नाही, रेड्याचीच गाडी पाहिजे.
हां, बैलगाडी चालेल का? रेड्याचीच गाडी पाहिजे. मग हां
म्हणून विचार केला, नेलकरंजीला सुतार, तिथं एक रामोशाचा लव्हाराचा सुतार झाला या.
हा, आज रेड गाडी बैलगाडी सगळे बनवतोय तो, एक नंबर अगदी.
हा एक नंबरची गाडी. पळतच तिथं गेलो, लगे ऑर्डर केली, आत्ताच्या आता रेड्याची गाडी तयार पाहिजे.
हां हां शाबास.
हो लगेच. हा, पैशाचं बोलायचं नाही, पैसे उद्याच्या उद्या बघतो म्हणलं, गाडी पाहिजे, गाडी तयार.
हां, उद्या सकाळी बर मग शाबास.
लगे गेलो की रेड घेऊन आलो पळतच.
हां,
मला बापू झोप दमच निघना, रेडा की गाडी, रेडा की गाडी असं झालं चालू.
दम निघना. हां बर. हां, आता जाय.
रेड झोपलं आणि बसलो, नेरकरची झोपलं गाडी, तशी त्या घाटात वर गाडी आली, देवघाटात.
हां, नेलकरंजीत झोपलं. हां, देवघाटात. अरे बापरे.
अशी गाडी चालल्यानं बघायला लोक, रेड्याची गाडीमध्ये मी बसलेलो, अशी धरलेलं येसून धरून बसलेलो, जिकडं तिकडं बघायला लागली.
हां हां बर. हां,
अहो सर, रेड्याची गाडी बघायला माणसांची गर्दी फुल.
काय रेड बार काय तुम्ही.
डोक्यात आयडिया आली, म्हणलं तिकडं पलीकडे पेट्रोल पंप हसबे अण्णाचा
हां हा हा, मोठा पेट्रोल पंप.
मोहा आणि माझ्या ओळखीचा हसबे बापू म्हणते त्याला.
होय होय.
म्हणलं बापू 2 बॅरेल म्हणलं पेट्रोल पाहिजे, डिझेल द्या म्हणलं.
हा हा डिझेल.
अहो पैशाचं काय बोलूच नका म्हणलं. हा सर म्हणले तुमच्यावर विश्वास आहे.
शाबास.
2 लगेच भरलंच बॅरेल गाडीत.
गाडीत. हां
जसं गाडीला टाच मारली, घोड्याला जशी मारते तसं रेड्याला, तसा भवानीच्या देवळात गाडी आणून उभा माळाव.
हां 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 हां. शाबास. माळावर माग. बर.
बायको पळतच आली, काय चाललंय? तू बोलायचं नाही म्हणलं, माझ्या मनात डोक्यात कल्पना आहे ती बरोबर उद्यापासून आपलं दारिद्र्य दुःख दारिद्र्य नष्ट होणार आहे.
हा करणारच. शाबास.
बायकोला बरं वाटलं, हा पैसा मिळवण्याचा प्रयत्न.
पैसा मिळवण्याचा प्रयत्न. बर. हां
आणि मग काय केलं तुम्हाला सांगतो बाबा, ती 2 बॅरेल, एक बॅरेल एका रेड्याला पाजला, डिझेलच पाजला, दुसरं रेड्याला तो बॅरेल पाजला.
हां हां. डिझेल. हां
आणि मग असं म्हटलं पळत त्याला, आता रेड पळाय तयारच नाही, आता काय करायचं?
हां. असं.
पुन्हा डोक्यात आयडिया आली, म्हणजे ह्याला काय आयडिया केली पाहिजे. पळतच गेलो मालकीला म्हटलं 2 बंडल मोठंच्या मोठं काड्याची पीठच घेऊन ये म्हटलं.
हां हां हा.
पळतच आली, I order दिल्या बायको असं तर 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 काप.
सूर्यावर जायचं नाही का यानं?
हा बायको माझ्याकडे बघितलं मी अशी थप खप काप.
हां. होय होय होय.
हा
ध्यान जायचं तसं.
मग बापू आणली काड्याची पेटी, असं घातलं तोंडात, हे बॉक्स तोंडात घातलो रेड्यांच्या, आणि ह्याच्या एक तोंडात घातलं, लागलं सगळायला, काड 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 फोराय असं फोडायला लागलं की.
हां हां. कार्याच्या पेटीचं बॉक्स तोंडात रेड्यांच्या. हां हां. काढ काढ फोडून. हां हां
आणि मी गाडीत जाऊन बसलो. आता पेटत्यालं मग पेटत्यालं, आणि काय चमत्कार झाला बापू, एका रेड्याचा शिपूट असा वर केल्याबरोबर थोडीशी धुराची <laughs> धूर बाहेर पडला.
हां हां. चिपळी बाहेर. शाबास. मग
आवाज असं दोन्ही धरलं शेपाट, पुढे आग माग धूर, धुराचा कोट, पाचोखोरा दिसायचा बंद, पेडगाव दिसायचं बंद.
हां हां. अरे बापरे. हा.
जसं गाडी उडाली तशी चंद्राव
अच्छा. चंद्रावर बर.
गेली. गेल्या गेल्या तिथं गेल्या ना उभा केली. थांबा म्हणलं, 5 स्टार हॉटेलला जायचं.
शाबास.
आपलं ते चंद्रयान तिथं होतं, त्याला बघितलं, ते लँडर तिथं झोपलेलं होतं.
होतं का? हां हां हां.
उठ म्हटलं लागेल नाही म्हणले, 6 महिन्यानं उठणार आहे म्हणले. हा मी हा हा झोपत होतं.
मेलंय कशात उठते? हां. बर.
मग 5 स्टार हॉटेलला गेलो.
हां हां हां
काय आहे रे म्हणलं, इकडे ये, काय आहे म्हणलं. म्हणलं प्याज असं डोसायचं काय आहे का म्हटलं इथं.
हां हां.
बापू इथं डबल घोडा पर तिथं टिबल घोडा, 2च रुपयाला. हे तुंबिया 700 मिलीचा आवलय भारी, कमीत कमी.
700 मिलीचा. अरे चंद्रावर सोपं आहे आणि किंमत कमी. होय. मग हां हं,
आणि म्हटलं एकदमच पेवा पेलो. आईला म्हटलं रेड्यासनी बी त्या नर्याला आणि केऱ्याला पाजावं असं माझ्या मनात आलं.
हां हां.
नेलं पुढं, देवाने डोसून म्हटलं, दांबलेलं होतं त्याला प्यायला येणार होते, मग बाजूला ठेवल्या तसंच.
हा. हा हा
जशी गाडी उडवली तशी चंद्रा सूर्याकडं, चंद्रयान माझ्या पुढं, त्याच्या पुढं मी आपलं ही सूर्यान गेलेलं आपलं सूर्यावर गेलो.
हा. अरे बापरे. हा. सूर्यावर गेला. अरे बापरे.
जसा गेलो तशी गाडी उभा केली.
हा हा.
इकडं तिकडे फिरून बघतोय, जिकडं तिकडं सोनं सोनं, असं घर सोन्याची, शेतीला ते बांध घातलेलं सोन्याचं.
चाली चाली.
हा, आणि काय सांगू बापू, चमत्कार झाला. मी इकडं रेळीची गाडी बघायला महिलांची गर्दी फार मोठी जमली तिथं.
बर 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 बर.
आणि जसं महिलांना बघितलं तर रेड पाटी पाटी गाड पाटी हागलं
हा. आयला बायका एवढ्या त्यांच्या पुढे कधी नाही त्या.
नाही त्या दोन रेड गाड पाटी तशा बाया पळतच आल्या.
गाडं पाठी आलं माग. हा
मी म्हटलं काय काय हवं आहे तुम्हाला?
हा हा
तर म्हणल्या कशा, आम्हाला फक्त शेणाचा गोळा सारवायला एक, मी असा देणार नाही म्हणलं, एक गोळा शेणाचा, चार विटा सोन्याच्या, इथं गाडीत आणून टाकायचं.
हा. हा.
अहो गल्लादारी पळतच बाया असं, हा सोन्याचंच.
आता गाडी विटा सगळं सोन्याचंच किती. बर.
आणि गाडी भरली आणि शेण वाटायचं, इकडं सोनं शेण सोनं शेण सोनं शेण.
हा
आणि एवढ्यात एक ती भारी अशी मुलगी होती, तिच्याकडे मी पाहिलं, तिनं माझ्याकडे पाहिलं.
हा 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 हा.
अहो मनाला मन असं जुळल्यासारखं झालं.
आता झालं त्या भानगडीत काय बायको मारेल की घरात.
बरं थोड बरं वाटलं.
हा.
आणि नेमकीच माझ्याकडे ती चालत आली, हळू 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 जवळ आली बापू, आणि बघ मुका घेतला,
बर. हा हा हा. अरे अरे अरे. आता तिने तुमचा मुका घेतला, माझा तुम्ही घ्या लागला मी. आणि आता ही मुख
तुमचा घेतला तर घेतला, पण ही सायाचं काट टोचल्या का मिशा टोचल्या का?
आलो का आता ही गालाला काय झालं म्हणून बायकोनं विचारलं, काय सांगणार?
बापूचं नाव सांगणार.
हा, बापूचं नाव जिथं तिथं बापू. बर. मग
बघ तुझी विटा आणल्या, हा घातली गाडी लगे मा फेरवली माघारी, बाय बाय टाटा केला.
गाडी भरून. हा हा
आणि खुनवलं, म्हटलं गाडी ती इथे का बघावं, पुन्हा घरात भीती नको म्हटलं, हे बिनकामाची भ्यान.
हा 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 हा.
गाडी माघारी घेतली, जसे उड्या मारल्या, पुन्हा चंद्रावर गेलो नाही, डायरेक्ट भवानीच्या माळाला
पेडलाच.
गाडी भरून काय सोनं.
पेडला गाडी भरून सोनं.
आणि मग हा
तशीच गाडी पळवली. अण्णाकडे गेलो, दत्तो अण्णाकडे, ही दोन विट्टा सोन्याच्या गाडी.
हा हा हा
नंतर तिकडे गेलो गाडीवानाकडं, नेलकरजीला, सुताराचं, ही दोन विटा सोन्याच्या.
हा हा. नेलकरीला. हा हा
परत माघारी आलो डिझेल वाल्याकडं, बापू हसबे बापू, ही दोन विटा.
हा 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 हा.
म्हणजे काय माणूस म्हणले, काय तोड आहे का, शब्दाला जागणारा माणूस म्हणले, एवढाच भेटला म्हणले, सोनं दिलं म्हणले.
आता काय. हा मग. हा हा. आणि मग हा
माघारी गाडी घेऊन आलो आणि मग इकडं तिकडं बायकोला बोलवली आणि म्हणलं ह्याची आता सोनं सोनं किती पाहिजे तेवढं.
हा.
जसं रेड सोडलं तर घराच्या ओढीनं जे रेड जे पळालं त्या अण्णाच्या ह्याच्यापाशी तबेल्यापाशी थांबलं तर मी मागं पळतोय पळतोय पळून पळून थकलो.
हां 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 ते बिले
असं पाय हलवतो या तवर बायकोनी असं चादर वडली. हा म्हणजे पाय का हलवायला? अगं रेडा गेलं म्हटलं. अरे रेडा जाऊ द्यावं, म्हशीचं शान काढायचं राहिलं, वेळ झाल्या म्हणली. ही बापू झालं स्वप्नात
म्हणजे स्वप्नात काय करायचं, आज पाय खोडायला लागलाय सुचनाच.
स्वप्न पळतो या रेड्याच्या माग. आणि
ही झालं तुमचं झोपल्यावर स्वप्न, पण माझं जागेपणी स्वप्न.
आहे ग, ही कसलं काय भानगड
बायकोचं माझं 3 वर्ष भांडण एकसारखं चालू आहे.
खरा सांगी
खरा संगी आता सासान एकोबा नाहीच तर.
म्हणजे खूपच नाहीच, लांबच्या लांबच काय असेल ते.
अहो कसं पोर झालं ती पांडा आम्हाला सात प्रेम कुठं आहे, प्रेमाची भानगडच नाही.
कसं झालं हो येऊन जाऊनच आपला.
मग पांडू झाला, मग मी आपल्या आवडीने त्याचं नाव ठेवलं पांडुरंग.
पांडू
आता देवाचं नाव घेतले माणसं म्हणून. तर ती बायको आमची रागानं पांड्या तिकडे पांड्या तिकडे, बाजवळ बसायची नाही जाऊन माझ्याजवळ बस.
लाडानं
अहो त्या पोराला दाब द्या लागली लाडानं.
लाडानं
मग म्हटलं ही एवढा लाड करत्यास का लाड करत्यास पोराचा, उद्या ही रतन महिन्याची जोडी 2 म्हशी तुला शेरडं राहती ही राखायचं कोणी.
राखायचं कोणी?
वार माझं तिकडं माझं मला नेऊन मला रानाच्या कामाला लावलं पाहिजे. तुमचा एक शब्द ऐकणार नाही, मी पोराला शाळेत घालणार म्हणजे घालणारच, मी तुमचं ऐकायची नाही.
बापू बायकोचा विचार किती चांगला होता हो.
हां
शाळा
कशाचा चांगला, तुम्ही गेला का त्या वळणावर?
अहो बापू शाळा म्हणजे फार चांगलं.
मग चाळका हलतंय शाळा म्हटल्यावर.
आता काय करायचं बापू तुम्हाला कसं हा
मग काय म्हणते मला, ऐका घरधनी नाही तुम्हा ठाव, घाला शाळेत पोराचं नाव.
वा.
ऐका घरधनी नाही तुम्हा ठाव हो, घाला शाळेत पोराचं नाव. कशाला ग शाळेत नाव?
खरं आहे तिचं.
खरं कसलं?
पुढं बापू
पुन्हा घोळ फॅशनचा नाही तुला ठाव ग, पोरगा शिकल गुंडाचा डाव. शाळेत पोर गेलं की गुंड झालंच म्हण. घोळ फॅशनचा नाही तुला ठाव, पोरगा शिकल गुंडाचा डाव. बायकोला राग आला. तुम्ही कितीही मला सांगितलं मी माझ्या पोराला शाळेत घालणार आहे,
तिचंच खरं आहे बापू.
तसं तिच्या पाठिंब्याला जाऊ नका. मी शाळेत घालणार पोराला. विचार घट्ट केला मी म्हणाला, पोरगा जर गेला मॅट्रिकला, कर्ज काढून घालीन मी त्याच्या शाळेला. मी नाही कुणाचं ऐकायची, मॅट्रिक पोराला पास करायची, माता साहेबाची मी बाई व्हायची. पाहिल तोंडाकडे सारं गाव हो, घाला शाळेत पोराचं नाव.
शाळेचं नाव करू नको.
बापू, तुमची मंडळी म्हणते ती सत्य आहे, खरं आहे. पोरग तुम्ही शाळेत का?
साहेब, तुम्हाला चांगलं सांगू का वाईट सांगू? तिचा पाठिंबा एवढा सोडा, मला शाळा नको आहे. अहो, शाळेने काय केले?
शिकतो मग.
तिला सांगितलं, अगं सारा घाणा केला या शाळेनं, पोरी पोरांची डोकी बिघडली या फॅशननं, आई वडिलांना देत नाही ती मान, न विचारता घेतात लग्न करून, झाली कलीची रीत ही उलटी, पुत्र पित्याला दावतो काठी, सुन लागली या सासूच्या पाठी, भावा भावांचं चालल्या ती दाव ग पोरगा शिकल गुंडाचा डाव. बायकोला राग आला.
रागीना तर राहील का बापू?
माझं पोर तसलं नाही म्हणली, माझा पांड्या तसं नाही करायचा, श्रावणासारखा आमचा सांभाळ करायचा, बायको माझ्यासाठी बायको बरोबर भांडायचा आणि आई म्हणून माझ्या जवळ येऊन बसायचा. लाडी गोडीन सांगायला लागली. गुण पोराचा आहे मला ठाव, सारं पांड्याला नाव वाजतंय गाव, तुमच्या बोलण्यात आला मला काव, घालते पाडव्याला शाळेत नाव, ओ घाला शाळेत पोराचं नाव.
वा वा.
हे लई लागली तू चढावडीनं बोलायला. अगं ते पोर शाळा शिकल का तरी चांगलं?
अगदी बापू, ती पोरग शाळा शिकणार आहे. उद्या पाडव्याला त्याचं नाव घालणं गरजेचं आहे.
मी सांगतो तर पाडव्याचं नावच घेऊ नका, बैलही काही लागतील माझी.
<laughs>
हा.
अगं शिकला पाहिजे कसा पांडा, गावात लावला पाहिजे त्यानं झेंडा, नाहीतर शेतात उचलल दगड धोंडा, चापकाला बसवून देतो त्याला मी दांडा. ढवळ्या पवळ्याची जोडी ही छान, त्यांचं काढल पांड्या माझा शान, नाही थटलं आमचं ग शाळन, द्रव्य शेताचं नाही तुला ठाव ग पोरगा शिकल गुंडाचा डाव. आता तिला राग आला की
रागीना तर बापू राहील का?
शान काढाय पोराला म्हणजे आग लावा तुमच्या तोंडाला, मी माझ्या पोराला उद्या सकाळी जाऊन शाळेत घालणारच, मी आता कुणाचं ऐकायचे नाही. शान काढायला होता पोराला, लाज तर आहे का तुमच्या तोंडाला, ढवळ्या पवळ्या घेऊन जावा बाजारला आणि शेत विकून टाका त्या सोपान सावकराला. माझं एकुलतं एक आहे पोर, शाळा शिकवणार हे खरोखर, त्याच्यासाठी विकीन जुनं घर, तुमच्या बोलण्यात आला मला काव घाला शाळेत पोराचं नाव.
वा.
खरं आहे ते, खरं आहे.
मास्तर, अरे कुठलं खरं, हिथं खवळलो पक्का मी. आता म्हणलं तुझं माझं बोलणं बंद, आजपासून मी रानात राहणार, सपार बांधणार, माझी दोन बैल दोन मसरं, तो जेवण मला नाही दिलंस तर चालेल, शाळू हुरड्याला आहे, शाळूची कणसं भाजून खाईन, पण तुझं पर आणि तुझं तू बघ, मलाही जमायचं नाही. म्हणून तिला रागानं माझ्या शेताचं काढायचं नाही नाव, आज तुझा समजला मला डाव, घाल जा जा शाळेत पोराचं नाव आणि ऑफिसरच्या जागेला नेऊन लाव.
आम्हा शेतकऱ्यांची काळी आई, आमच्या पोटाची जाणतीला हाई, ढवळ्या पवळ्या घरी दोन गाई, घालता शाळेत पोराचं नाव ग ढवळ्या पवळ्याचं आणि इकडं दाव. रागाला आलो, ढवळ्या पवळ्याचं दावं घेतलं. सर तुम्ही तरी जरा समजूत काढा, हे हा पिटल्या बघा भांडणाची अशी.
बापू, मी तिची समजूत काढू शकत नाही. पोरग शाळेत घाला म्हणून मी त्यासाठी आलोय.
अहो शाळेचा उपयोग काय ते मला तुम्ही सांगितलं पाहिजे.
शाळाचा उपयोग काय तुम्हाला ती शाळेत गेल्यानंतर समजेल.
हा
हो, शाळा शिकत त्याचं घर पुढे येईल, भलं होईल,
भलं होईल.
हा
तुम्हाला सुख समाधान लाभेल, पोरगा नोकरीला लागेल, पैशाच्या थापीच्या थापी घरात आणून देईल.
आईला ते बी झालं.
खरं आहे बापू ते.
पुन्हा हे बघा बियाणाच्या पिशव्यावर काय लिहिलेलं असते ते आम्हाला अंग्रेजने काय कळते हो, पोरगा वाचून.
हा, वाचाय तरी काय कळतंय, पोरगा वाचन.
आणि परवा बघा माझ्या मेहुणीचं एक टपाल आलं, बायकून टपाल घेतलं, तूर तूर पळत गेली शेजारच्या घरात.
हा,
तिथे एक पोर लेणा वाचणार आहे, त्याच्याकडे गेली वाचून आली. अहो म्हणले तुमच्या मेहुणीचं टपाल आलंय. काय काय म्हणतो ते सांग तरी मला, तुम्हाला काय सांगायचं आहे म्हणजे आलंय तेवढं बाद झालं. मग हे बघा हे सर, आता तिला सांगा उद्या तुम्ही शाळेत घेऊन जावा पोराला.
नाही नाही, मी जातो बापू. तुमच्या डोक्यात बघा चांगला प्रकाश पडला.
आता प्रकाश पडला.
हा,
अहो शाळा शिकल्याशिवाय सुधारित पद्धतीने शेती करता येत नाही.
हो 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 हो,
हम्म.
शाळा शिकला तर जनावरं ढोरासने काय रोग झाला तो कळत,
हम्म.
सर्व सर्व कळल.
हे सगळं. आता शाळेनं काय होतं ते मला कळलं.
हा, तिला उद्याच्या उद्या पाडव्याला त्याचं नाव शाळेत घालतो आणि उद्याच्या उद्या तो पोरगा घेऊन तुम्ही या बापू शाळेत.
आता तिला सांगा. हां मी येतो, पण काय म्हटली गाणं म्हणते का?
हा, हो हो,
आत्ता बघा खोलाली आहे, तोंड कसं दिसतंय. आता कसं बोलला माझ्या राया, प्रेमानं पडते तुमच्या पाया, न्यारीच्या भाकरी बरोबर धयान ते खाया, पंचारती नवो वाळते तुमची काया, 4 दिवस राहिला पाडवा, पोर शाळेत घेऊन जावा, पोळ्या करते प्रेमानं मग खावा, रामशाहीर कवीचं नाव हो मुक्काम सांगते ऐका पेड गाव, रामशाहीर कवीचं नाव हो मुक्काम सांगते ऐका पेड गाव.
बघ
उद्या सकाळी पोर शाळेत घेऊन जावा. आता तुम्हाला सांगतो की पोर आम्हाला असं तसं म्हणजे प्रेमानं झालंच नाही.
<laughs> नाही नाही, शाळेत गेले ना.
आता काय करायचं सांगा. पण आता मला ह्या वयात प्रेम आठवलं.
वय किती आहे बापू आपलं?
84 84 म्हणजे काय लई झालं का?
आणि बरं तुम्हाला आठवतंय.
बापू, तुम्ही खूप सुंदर अशी एक बतावणी तमाशातली दाखवली आम्हाला आणि खूप सुंदर म्हणजे हे सगळे सरांनी त्यांचा स्वतःचा बडेजावपणा सांगितला, तुम्ही सांगितला.
हा
ही अशी बतावणी तमाशामध्ये किती सालापासून आहे हो?
फार पूर्वीपासून.
हां.
आता बतावण्या कमी झाल्या.
हो.
आता गाणं गाणं गाणं, तमाशाचं वाटोळ करायचं गाणं सांगतोय ना का, हिंदी मराठी गाणी ती डिस्को तमाशात घुसला त्या गाण्यानं डिस्कोनं बाराने तमाशा गिळून टाकला.
हां. हां.
मग पारंपरिक कला सांभाळणारे आम्ही माणसं काय करायचं, बघत बसायचं त्यांचंच.
हो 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 हो.
मग
म्हणजे हे सगळं बदललेलं रूप आता तुम्हाला मान्य नाही?
बदललेलं रूप मान्य नाही. आता मान्य नसू द्या, मी तसल्या बी तमाशात गेलो तर मी माझं पारंपरिक देतोच ठेवून आणि मला बक्षीस मिळते, 4-5 हजार 6 हजार बक्षीस मिळते.
हं. बरं, आता ही जी बतावणी आहे त्याच्यातनं प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
ह्या आत्ताच्या.
हां, आता बतावणी केली समजा, तमाशात बतावणी झाली की त्यावेळेला प्रेक्षक खूप एका वेगळ्या विश्वात असल्यासारखे असतात.
हां, मग तर ते त्यांना आवड
हां,
हसण्यासाठीच हो.
हसण्यासाठी पुन्हा विनोद असतो त्यात.
म्हणजे त्याचा आभास निर्माण केला जातो. आता हे सगळं काल्पनिक दाखवल्यासारखं झालं, म्हणजे चंद्रावर जाणं सूर्यावर जाणं शक्य नाही, पण माणसाला ते करमणूक होते त्यातनं.
हां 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 बर, आता सरांनी शाळेत पोराला माझ्या घालायचं ठरवलं आणि हां
हो, थांबा थांबा, हे सगळं बतावणी सगळी लोकांना खूप आवडलेली आहे असं मला वाटतंय.
चालू नाही ना.
आणि त्यानंतर पुढं आपण या बतावणीचा भाग पुढचं घेणार आहे, आपण पुढच्या भागामध्ये घेऊया आपण.
हां.